मिरजेत मोहरम सणाला सोमवारपासून प्रारंभ झाला. सोमवारी रात्री मिरासाहेब दर्ग्यात मानाच्या पंजाची स्थापना करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. मोहरम निमित्त शहरात विविध ठिकाणी पंजाची स्थापना करण्यात आली. मोहरमपासून मुस्लिमांच्या नवीन वर्षास सुरुवात होते. या सणानिमित्त सलग 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मिरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्ग्याच्या मानाच्या पंजा भेटी होतात. या भेटी पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. मिरवणुकीने सरबत वाटप करून या सणाची सांगता होते. यावर्षी मोहरम सण डॉल्बीमुक्त करण्यासाठी दर्गा खादिम जमातीने केलेल्या आवाहनास पहिल्या दिवशी प्रतिसाद मिळाला. पंजा स्थापनेसाठी दर्गा परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती.
आज या ठिकाणी मोहरमचे पंजाची स्थापना झाली असून मिरज दर्गा खादिम जमाततर्फे सर्व मुस्लिम बांधवांना नवीन वर्षाचे या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मिरासाहेब दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी मोहरम सण हा मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. तरी सर्व भाविकांना माझी विनंती आहे की पुढच्या 10 दिवसाच्या सर्व कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. तसेच या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे डॉल्बी मुक्त मोहरम साजरा करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याला चांगला प्रतिसाद मिळत असून मी दर्गा खादिम जमाततर्फे पुन्हा एकदा सर्व शेरबत गाड्यावाल्यांना विनंती करतो की कुणीही शेरबत गाडीवर डॉल्बी किंवा गाणे लावून शेरबत गाडी काढू नये. जर करता डॉल्बी लावून शेरबत गाडी या ठिकाणी मोहरममध्ये आली तर ते गाडी बाहेर काढण्याचा निर्णय सुद्धा दर्गा खादिम जमातने घेतलेला आहे. तरी सर्वांना पुन्हा तसेच या ठिकाणी मोहरमच्या पंजाची स्थापना झाली असून आजपासून मोहरम सणाला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचा मी दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो.